नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विरूध्दार्थी शब्द. आठवण, विसर, एकमत, दुमत, अपेक्षित, अनपेक्षित, काळा, गोरा किंवा पांढरा, उष्ण, थंड, अज्ञानी, सज्ञानी, औद्धत्य, नम्रता, जड, हलका, अंधार, उजेड, ग्राहक, विक्रेता, आशीर्वाद, शाप, इलाज, नाईलाज, इमानदार, बेईमान, धीर, अधीर, प्रस्तुत, उंच, सखल, उधार, रोख, घनदाट, विरळ, घाऊक, किरकोळ, तरुण, वृद्ध किंवा म्हातारा, इष्ट, अनिष्ट, मानवकोटी, पशुकोटी, ग्राह्य, त्याज्य, वात्रट, सद्गुणी, गवती, मावळ, उधळ्या, कंजूस किंवा काटकसरी, निरागस, चतुर, उद्धट, नम्र, एक, अनेक, उदय, अस्त, एकता, विषमता, सुरेख, बेसूर, कृष्ण, धवल, उतार, चढ, ओनाम, शेवट, कोवळे, निबर किंवा जून, ग्राहक, विक्रेता, ज्येष्ठ, कनिष्ठ, विसंवाद, सुसंवाद, कृतिशील, कृतिशून्य, अंतरंग, बहिरंग, अवधान, अनावधान, आवड, नावड, टिकाऊ, ठिसूळ, नीती, गुण, अवगुण, आशा, निराशा, पुण्यवान, पापी, उत्तेजन, खच्चीकरण, राजमहाल, झोपडी, सौम्य, प्रखर, टोकदार, बोथट, ऊन, सावली, उपस्थित, अनुपस्थित, उत्तीर्ण, अनुत्तीर्ण, कर्णमधुर, कर्णकटू, एकटा, दुकटा, ऐच्छिक, अनैच्छिक, कळस, पायथा, मनोरंजन, कंटाळवाणे, शहाणा, मूर्ख, गुण, अवगुण, गुरुजी, विद्यार्थी, चंचल, अस्थिर, जीवन, मरण, अवघड, सोपे, तेजी, मंदी, गौण, प्रमुख, आस्तिक, नास्तिक, इनाम, शिक्षा, इहलोक, परलोक, मौल्यवान, कवडीमोल, मितभाषी, बोलका, वृद्ध, तरुण, उताना, पालथा, उलट, सुलट, एकवचनी, अनेकवचनी, ओले, सुके, उथळ, खोल, कच्चा, पक्का, धीट, भित्रा, कौतुक, निंदा, देव, दानव, विपुल, दुर्मिळ, अमावस्या, पौर्णिमा, सूर्योदय, सूर्यास्त, तारक, मारक, टंचाई, विपुलता, चवदार, बेचव, चूक, बरोबर, कृत्रिम, नैसर्गिक. धन्यवाद.